तर मंडळी बघा, आपलं पीठ आहे ना चण्याचं, ते पूर्णपणे रेडी झालेलं आहे. या साईडला आपल्या चिंबोऱ्या पण रेडी झालेल्या आहेत बघा. आता आपल्या आमटामध्ये टाकून घेऊ त्या. तर चला, कालवण आपलं झालेलं आहे मस्त रेडी. आता ते डब्यामध्ये भरून घेऊ आपण. तर मंडळी बघा, आपण कालवण जे घरचे आणलेलं ते सर्वजण एकत्र बसून जेवायला. चिंबोरीचं कालवण आहे बघा, साईडला भाकरी आहेत, सलाड आहे. त्या साईडला ही कुठली आहे भाकर? ज्वारीची काही ज्वारीची भाकर आहे. तर नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी aagrikoli यूट्यूब चॅनलवर. mi gavhankar. आज आपण चिंबोऱ्या भरणार आहोत. अं, मी जॉबला लागलेलो आहे, तिथं कामावर सर्वांची इच्छा होती का चिंबोऱ्या आणि कोली असं बोलत बोलत होतं. तर चला त्यांची पण इच्छा पूर्ण करून घेऊ आपण. चिंबोऱ्यांना गेलेलो. अं, चिंबोऱ्यांना फक्त एकच दिवस जावायला भेटलेलं, जास्ती दिवस जावायला नाही भेटत, कारण की कामाला पण आता जावं लागतंय. अं, सुट्टी होती म्हणून चिंबोऱ्यांना गेलतो. तर बघा चिंबोऱ्या आम्हाला ठेवल्या आहेत कालवणाला. आणि आई आता लवकर विकायला पण जाणार आहे बघा. एक झाली आणि दुसरी पण साईडला एक झाली आहे बघा. दोन जाल्या भरलेल्या आहेत. एकच दिवस चिंबोऱ्यांना गेलतो, चिंबोऱ्याचा पूर्ण पेस काढलेला आहे बघा. आता आई जाईल विकायला पनवेलला. आली वाजलं कंप्लीट तीन. सकाळी लवकर जावं लागते चार वाजता ना, आता तीन वाजताच उठले आई, डबा पण करायचा आहे. या बघा, या एक ते खास माणसाला ठेवलेले आहेत, त्या तुम्हाला नंतर समजेलच. <laughs> तर चला आपल्या चिंबोऱ्या भरून घेऊ पहिला आईला अं, जावाला. अं, जेवण बनवणार आहे आज बाबा, आईने बनवणार, आई घरात नाही आहे, ही विकायला जाणार आहे म्हणून. या बघा सगळ्या भरलेल्या आम्हाला चिंबोऱ्या ठेवल्या जेवासाठी, डब्यावर नेवासाठी. यात ना बाकीच्या ते आता विकायला जाईल आई पनवेलला. बघा अशा टोपलीमध्ये भरायला लागतात त्या. दोन टोपल्या भरलेल्या आहेत आणि पिसकीमध्ये पण आहेत. हे आता सर्व विकून येणार आई. मी आता आईला सोडायला जाईन देवलाजवळ, ती पिसकी घेऊन हातामध्ये. हे बघा, या मला डब्यासाठी ठेवलेल्या आहेत आम्हाला, आणि या एकाला देवाच्या आहेत त्याच्यासाठी ठेवलेल्या आहेत. तर चला आता आपण सुरुवात करून घेऊ चिंबोऱ्या बनवायला. बाबांनी चिंबोऱ्या एकदम शार्प करून ठेवलेल्या आहेत. त्यांच्या नंग्या आहेत त्या नंग्या मोरल्यान आणि शिंगरं पण मोरून ठेवलेले आहेत. आता बनवायला जेव्हा आपण या बघा, या आपण बनवायच्या आहेत, अजून मोराच्या आहेत, त्या आपण मोरून घेईल बाबा. बघा भरपूर ठेवले, कारण की आम्ही सात आठ जण आहो एके शिपला, सर्वांना गावाच्या आहेत, त्याच्यामुळं भरपूर ठेवले. बघा बारीक बारीकच ठेवले, कारण की पिठामध्ये भरायला आयुष्यात चिंबोऱ्या लागतात, मोठ्या नका भरू, तुम्हाला भरायच्या असतील तर आयुष्यात हेच साईजच्या चिंबोऱ्या भरा तुम्ही पण पिठामध्ये. तर चला आता आईला मी देवलाजवळ सोडून येते रिक्षावर. खाली वाजलं कंप्लेट पावणे चार. पावणे चारला आई जाईल विकायला चिंबोऱ्या पनवेलला. यावेळी पिसकी आहे ती मी हातामध्ये घेईन. आता आई दोन टोपल्या त्या हातामध्ये घेईल, पाया बिया भरून घेतलेला आहे. <laughs>
बोलू.
आता सर्व चिंबोऱ्या आहेत ना आपल्या शाप करून घेतल्या आहेत बाबांनी, धुवून बिवून पण घेतल्यात. आता त्यांच्या कवट्या आहेत ना, कवट्या काढायला लागतील त्या, त्या कवट्या काढील तोपर्यंत मी आंघोळ करून घेते. आता पावणे चार झालं ना, पहिला आंघोळ करते, नंतर मग व्हिडिओ बनवायला येते. तर चला आंघोळ करून येते, नंतर मग व्हिडिओ स्टार्ट. तर माझे आंघोळ बिंगोल झालेले आहे. आता पीठ आहे ना ते फ्राय करायला घेतलंय बाबांनी. बघा हे टाकले, पहिला वाटण टाकलंय, मसाला टाकलाय वाटतं. आता बेसन म्हणजे चण्याचं पीठ टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. ह्यो पहिला मसाला ऐसा करायला लागतं, आम्ही असेच करतो पद्धतीने, आम्ही ते डायरेक्ट नाही भरू कारण की कडक होते तो, तर अजून भारी लागतं. तर बघा आता पहिला बाबा आहे ना पीठ शाप करू हे करून जेल तलून घेईल, मस्तपैकी फ्राय करील. या आपल्या चिंबोऱ्या पूर्ण शाप करून झालेल्या आहेत, सर्व भरलेल्या चिंबोऱ्या आहेत. त्या जोरप्यांच्या चिंबोऱ्या असतात ना त्याच ठेवलेल्या आहेत बघा मी. मला हीच आवडतं खावाला, मी तर जास्ती खाई नाही चिंबोरी, खाली तरी तीच खातं, बीजी दुसरी कुठली खाई नाही चिंबोरी. बघा असं पीठ आहे ना ते हे करायला लागतं. तर आता कालवण बनवायला पण तयार केलेला आहे, मीठ मसाला टाकलाय सगळा. बघा कोणचा कोणचा मसाला तर सर्वांना माहीत आहे. आता हे वाटण आहे, याच्यामध्ये फुगं ठेवलेलं आहेत काल केलेलं ते. आता कालवून घेऊ ते वाटण. सर्व मसाला ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये. आता पाणी टाकू पहिला, पहिला पाण्यामध्ये मला लागतं तो, नंतर मग तेल टाकायचं. पहिला पाण्याने मलाचं कवच तरी आम्ही मलतो ना असं पाण्याने, तुम्ही कोणच्या पद्धतीने मलता तर माहिती नाही, तुम्ही पण एकदा नक्की असं ट्राय करा, असं करत नसाल तर. तर चला पहिला मसाला बिसाला आपण मलून घेऊ पाण्यामध्ये. कालवण आपलं रेडी होईल, तरी टाईम लागलच रेडी व्हायला. हाताशी पूर्णपणे मिक्स करायला लागतं तो पाण्यामध्येच. तर मंडळी बघा या चण्याचं पीठ, बेसन आणि मसाला आहे त्याच्यामध्ये ते फ्राय केलेलं होतं बाबांनी, तेच आहे. बघा कसं एकदम जबरदस्त झालं, एकदम लई भारी लई भारी वाटते, असं वाटते आईसच खावावं. हे आता आपण चिंबोरीच्या कवटीमध्ये भरू. हे कडक होते भरपूर, असं सॉफ्ट सॉफ्ट झालेलं आहे बघा पूर्णपणे. कडक नाही केलं बाबांनी, वेगळी पद्धत ट्राय केली वाटतं, किती भारी दिसते बघा. मसाला रेडी झालेला आहे आपला. आता चिंबोरीच्या कवटीमध्ये आपण भरू. तर चला भरायला घेऊ, सुरुवात करू. या आहेत आपल्या चिंबोऱ्या. आता कवटीन पीठ आपण भरायला करू सुरुवात. कालवण आपलं मिक्स करून झालंय सगळं, तेल मसाला बी. आता गॅसवर ठेवू आपण ते, गॅसवर ठेवू, नंतर मग चिंबोऱ्या भरायला सुरुवात करू. बघा तेवढ्यात याला उकल पण येईल ना. चहा पण घेतलाय मी, चहा पिवायला जाते, पहिला चहा पिऊन घेते, नंतर मग कालवणाची व्हिडिओ बनवायला येऊ.
तर बघा बाबांनी चिंबोऱ्या बिंबोऱ्या भरून घेतल्या आणि सगळ्या पिठान. मी चहा पित होतो म्हणून पटकचन भरून घेतल्या, हरकत नाही. बघा सगळ्या भरलेल्या चिंबोऱ्या आहेत, सगळ्या भरलेल्या आहेत. ज्या जोरपेन चिंबोऱ्या आहेत ना जोरीच्या, त्या चिंबोऱ्या आहेत त्या एकदम जबरदस्त लागतं ना गावाला. बघा पूर्ण पिवला मेंदूर असतोय तो, लाल मे लाल गोर असतं ना लाल गोर, त्याच्यापेक्षा डबल टिबल भारी लागतं ना गावाला. जोरपेनच्या चिंबोऱ्याचा फक्त या बघा कसल्या वाटतं. चला आता आपण एक एक करून रश्श्यामध्ये टाकून घेऊ चिंबोऱ्या. रस्सा पण झालेला आहे आपला, उकळलेला आता त्याला. नाही अजून एक ठेवलेली आहे वाटतं चिंबोरी. बघा अशी भरायला लागते ती, हे पीठ न चिंबोरी भरायला लागते ती अशी. यो पीठ आहे ना मित्रांनो, यो निघ नाही या कालवणामध्ये, कारण की कडक झालेलं असतं ना पीठ आणि फ्राय केलेलं असतं, त्याच्यामुळं निघत नाही या लवकर सहजासहजी. अशी चिटकवाची बस फक्त झाली. या बघा चिंबोऱ्या भरपूर आहेत, दहा काय का ती चिंबोऱ्या आहेत, बारीक बारीक आहेत पण भरायला बोललं असतं ही साईजची बरी चिंबोरी, खावायला पण भारी लागते ती. तर चला बाहेर जाते आता थोडूसा. खाली किती वाजलं बघू. आत्ता वाजलं पाच वाजून कंप्लीट वीस मिनिटं झाली. तर आता कालवणामध्ये आपण एक एक चिंबोरी टाकून घेऊ आतमध्ये. बघा पहिली तर टाकलेली आहे ऑलरेडी, दोन टाकल्या, ही तिसरी आहे वाटतं का चौथी आहे तर ही पाचवी. अशी एक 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 साईड साईडला टाकायची. सर्व चिंबोरी आपण टाकून घेतलेली आहेत, फक्त एक शेवटची राहिली ती पण टाकली. आता शिंगरा आहेत ना, एक चिंबोरी ठेवलेली आहे, ते आपण शिंगरं पण आपण टाकून घेऊ त्याच्यामध्ये. आपण त्याच्यावर झाकण दिलेलं होतं चिंबोऱ्यांवर, आता ते ओपन करून घेऊ आपण. बघा काय जबरदस्त झाल्या ना चिंबोऱ्या, एकदम जबरदस्त झाल्या, लई भारी म्हणजे लई भारी झाल्या. तोंडाला पाणी सुटलं आलीच. आता कामावर जाऊ, सर्वांना देऊ. हा बघा हा डब्बा आहे आपला, या डब्यामध्ये आपलं कालवण आहे ना ते सर्व आपण भरून घ्यायचं आहे. पहिला एक एक चिंबोरी टाकू साईड साईडची.
हा बस लागतो ना.
बघा चार चिंबोऱ्या आहेत ना त्याच्यामध्ये बसवलेल्या आहेत आपण. पहिला सगळ्या चिंबोऱ्या टाकू, नंतर कालवण टाकू. आता वाजलं का ती सहाला दहा मिनिटं आहेत कंप्लीट, दिसत नाही तुम्हाला पण सहा वाज सहाला दहा मिनिटात. तर चला सगळं कालवण आपण भरून घेऊ एका डब्यामध्ये ते.
सुकं झालेलं आहे, कारण की रस्सानं नेऊ नाही शकत डब्यामध्ये, वलल तो सांडल, त्याच्यामुळं सुकं केलेलं आहे. थोडीशी नॉर्मल ग्रेव्ही ठेवलेली आहे फक्त बस. चला चिंबोऱ्या पण आपल्या भरून झालेल्या आहेत. कालवण डबा भरल शापतो. ही ग्रेव्ही बघा, तोंडाला पाणी का नाही सुटायचं, ग्रेव्ही बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. चिंबोऱ्या रेल्या बाजूला, रस्साच आवरलाय, आवरा भारी दिसतंय. चला सगळे आपण भरून घेऊ मस्तपैकी. बघा डब्यामध्ये भरून घेतलेले आहेत. पहिला थोडीशा थंड करू नॉर्मल, न मग डब्याचं झाकण लावू. तर चला तर चला आता चाललो मी कामावर. आता किती वाजलं बघू, सहाला आता दोन तीन मिनिटात. तर मंडळी बघा आपण कालवण जे घरचे आणलेलं ते सर्वजण एकत्र बसलून जेवायला. चिंबोरीचा कालवण आहे बघा, साईडला भाकरी आहेत,
चला.
सलाड आहे, त्या साईडला ही कुठली आहे भाकर,
या जेवायला.
ज्वारी, ज्वारी.
ज्वारीची काही, ही ज्वारीची भाकर आहे, नाही तांदळाची, ही तांदळाची नाही ज्वारीची.
हा, ज्वारी.
चपात्या.
चपाती दाखव.
त्या चपात्यात
पवार आणि हे आमचे पवार साहेब आहेत.
हे पवार सर, हे सुपरवायझर आहेत आपले, दादा
हाय.
काका बाबा.
दादा दादा. तर चला आता करायची नाही सुरुवात जेवायला.
करूया की.
हा चालेल, चला जेवायला सुरुवात करू. तर मंडळी बघा आमचं जेवण अर्ध झालेलं आहे. आता सर्वांना इचरू कैशा लागल्या. दादा कैशा लागल्या चिंबोऱ्या?
एक नंबर.
सर तुम्हाला मस्त ना?
मस्त मस्त, एकच नंबर, एक नंबर.
दादा तुम्हाला भारी नाही?
सुपर एकदम.
एकदम मस्त.
एकदम भारी नाही?
एकदम भारी.
मस्त, सर्वांना आवडल्या चिंबोऱ्या बघा.
आणि एकदम गदगदून भरून आणल्या.
बघा तर चला जेवून घेतो ना आम्ही सगळेजण, या तुम्ही पण जेवायला.
पावट्या दाखव त्यांना.